आम्ही अं, दोघं इंजिनियर आहे आणि आता विमानात बसल्यावर आम्हाला असं वाटतंय की आम्ही पायलट बनायला पाहिजे होतं, कारण की कंपनीमध्ये आठ तास ड्युटी कोण करणार? इथं एका घंट्यात इकडं तिकडं विमान इथून उडवलं, तिकडे नेऊन ठेवलं, संपला विषय, चालले घरी. मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे संभाजीनगरच्या एअरपोर्टला. तुम्ही एअरपोर्ट बघू शकता, इतकं सुंदरपणे एअरपोर्टच्या बाहेर नक्की काम केलेलं आहे. आपल्या संभाजीनगरमध्ये जी ट्वेंटीची परिषद होती, मीटिंग होती, त्याच्यामुळे एअरपोर्टला खूप सुंदररित्या सजवलेलं आहे. आझाद हिंद भारत छत्रपती संभाजीनगरचं एअरपोर्ट. स्टार्टिंगला एंट्री करताना सेक्युरिटी चेकिंगमध्ये कॅमेरा अलाउड नसतो. मध्ये आल्यावरती आपण सर्वात पहिले आपल्या बॅग चेकिंग करून घ्यायच्या. नंतर पुढे हे आतमध्ये परत एक सेक्युरिटी चेकिंग असते, तिथे तुम्हाला तुमचे सगळे इलेक्ट्रॉनिक्स आयटम, वॉच, बेल्ट वगैरे सगळं एका ट्रेमध्ये काढून ठेवावं लागतं. एअरपोर्टवर आल्यासारखी फिलिंग नाही वाटत आहे, कारण की हे असं एवढं झगमग नाही आहे. आपलं मेट्रो स्टेशन कसे असते मोठ्या मोठ्या सिटीमध्ये, तसं मेट्रो स्टेशनसारखं आहे.
एक्सपिरियन्स होता आणि मी तो एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
Passenger twenty one to thirty one आता सध्या मध्ये बोललेले आहे. आपला नंबर काय, सीट नंबर?
Twenty seven.
अरे आपला चल ना.
मेरे प्यारे देशवासियों, भाई और बहनों,
आता इथे हे अनाउन्समेंट होतीये जी की मला घंटा काही कळत नाही.
अच्छा,
दोन सुंदर सुंदर अशा एअर हॉस्टेस.
ठीक है, समझ गया, समझ गया।
हा केव्हा मला येतोय कशाचा, कुठं जाय अशी लाईन लागायला लागते. हे आतमध्ये जाण्याचा वे आहे, खूप छोटा आहे आणि इथून तुम्ही विमान पण बघू बघू शकता. हे आपलं नाही आहे, हे एअर इंडियाचं आहे, आपलं इंडिगो आहे. आपलं गरिबी गरिबी, हे एअर इंडिया जरा भारी असतो. नेक्स्ट टाइम आपण एअर इंडियामध्ये जाऊ. ओके, ते आतमध्ये आल्यावरती जास्त आपले तिकीट्स वगैरे शोधायची गरज नाही. सरळ आपण एअर हॉस्टेसना विचारू शकतो की आपण माझी जागा कुठे आहे. त्याच्यामुळे माझ्या सीट कुठे. आता एवढ्या मोठ्या याच्यामध्ये आपलं सीट कुठे शोधत बसणार, आपण कुठे बघत बसणार. आता तरी पण मॅडम आहेत, त्यांना आपण विचारू.
विचारू काय
Okay, good morning ma'am, say hi.
देखो देखो, हमारे शर्म के चेहरा कैसे लाल हो रहा है।
हे सीट नंबर दिलेला असतो हे तेरा. असं बसमध्ये बसल्यासारखंच वाटते मला, असं कम्फर्टेबल फील येत नाही. कसं होतंय पण
इतने में इतना ही मिलेगा भैया.
हो, कमी तिकिटामध्ये जास्त इंडिगो स्वस्त असल्यामुळे जरा सीट पण जरा ॲडजस्टेबल, असं एकदम असं भारी नाही वाटत, फील नाही वाटत ना. निष्काळजी सगळे काही ते बॅग ठेवता आणि कबोर्ड उघडच ठेवता. ते बिचारी एअर हॉस्टेसला ते बंद करावं लागतं. ही बाई आता जाऊन त्याला बंद करा करा मॅडम ते बंद आहे का? इकडे मेले ते एवढं कळत नाही का तुला? फर्स्ट टाइम बसतो काय? आपण जेव्हा बसतो ना, बसल्यानंतर बसलेल्या माणसाला विचारायचं, भाऊ तुम्ही कुठे चालले?
नमस्कार देवियों और सज्जनों, आपका स्वागत है। कृपया अपनी कुर्सी की पेटी बांधे रखें और विमान के पूरी तरह रुक जाने तक अपने स्थान पर बने रहें।
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
इथं पठाण मूवी मधला डायलॉग लिहून ठेवलेला आहे यांनी, की बेटी बांध लीजिए.
अपनी कुर्सी की पेटी बांध लो, मौसम बिगड़ने वाला है.
असं आपलं सीट बेल्ट आपलं वेअर करून घ्यायचं आहे, म्हणजे विमान उडताना झटका नाही बसला पाहिजे. तसं नाही हलवायचं आहे, हलवतं असं. एकदम मस्त असं पोटामध्ये इकडे वेगळीच फील येते.
खतरनाक.
हे आपली छत्रपती संभाजीनगर भारी दिसते एकदम.
खतरनाक. ये हम आसमान के ऊंचाइयों में.
असं इकडे दाखवा, असं असं वाटतं जसं एक एखाद्या लॅडरवरती बाप चक्कर आल्यासारखं होतं थोडं स्टार्टिंगला. छत्रपती संभाजीनगर एकदम विरळ विरळ आहे, असं दाट लोकवस्ती नाही आमच्याकडे.
घर दिसन का रे इथून?
कवर झालं
जा पूछ क्या.
की तुम्हाला मी हवेत आल्यावरतीचा व्ह्यू दाखवतोय. तुम्ही बाहेर बघू शकता, सगळं फक्त ढगे ढगे दिसतंय, बाकी काही दिसत नाही. आम्ही बघू शकता डायरेक्ट ढगाच्या वरती आलेलो आहे.
या खाली ढग आहे, वरती हे आणि आपण ढगात आहे.
वर गेला आणखीन ते डायरेक्ट
खतरनाक रे भाई, एक नंबर. पैसा वसूल भैया याच्यातच काय.
बघितलं असं वाटतं आपण स्वर्गामध्ये आलो. तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी एक अशी गोष्ट दाखवतो विमानामधली की जी युजलेस आहे. आता बघा, हे किती सुंदर व्ह्यू दिसतोय इथून आणि ही विंडोला एक फ्लिप दिलेला आहे आणि कोण माणूस या फ्लिपला खाली करणार एवढा सुंदर व्ह्यू सोडून. त्यामुळे हे ना वेस्टेज आहे, हा कचरा तो फ्लिप ठेवायलाच पाहिजे नव्हता. ते असं काही नाही की विंडोमधून हवा येते की ती खाली गेल्यावरती हवा बंद होते. इतका सुंदर व्ह्यू दिसतो, तुम्ही असं वाटतं स्वर्गामध्ये आलेलो आहे. आणि त्याच्यासाठी फ्लिप विंडो दिलेली आहे, असं बंद केलं काहीच नाही, तुम्ही वाटत पण नाही विमानामध्ये आला. ओपन करेल कसं तरी होतंय. फर्स्ट टाइम फ्लाईटमध्ये ट्रॅव्हल करतोय तर तुम्हाला आमच्यासोबत आलेला एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. स्टार्टिंगला आपण बघूया आपण काय दिलेलं असतं. ही आपली डोक्यावर एसी लागली, खूप छोटी आहे.
तिथे हवा पण लागत नाही आणि असं पण हवेची गरज पण नाही इथं. हायड्रोलिक लॅम्प आहे, डोक्यात एक कपडे दिलेला आहे, काय कळत नाही आपल्याला. आणि तुम्हाला जर काही खायप्याची वस्तू आणल्या सोबत तर हा ट्रे त्याच्यावर तुम्ही ठेवू शकता. म्हणजे खूप टाकला तो एकदम असं जोरात जर बुक्का मारला तर ते दोन तुकडे होत जाईल, पण तसं करायचं नाही आपल्याला, पैसे भरावं लागेल खूप सारे, तोडफोड करायची गरज नाही आहे.
इथं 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 बी तोडफोड करू राहिले का?
आणि सगळ्यात विशेष म्हणजे तुम्ही जेव्हा आम्ही तुम्हाला आता विमानामध्ये तिकीट बद्दल सांगणार आहे. तिकीट कसं असतं हे खूप खूप म्हणजे आपल्याला गुलवता घुमवता म्हणता येईल.
उलटी करायची बॅग.
ही तुम्ही आता आपण एस टी महामंडळामध्ये गेलो तर डायरेक्ट खिडकीतून उलटी करतो बाहेर, पण विमानामध्ये असे की तुम्हाला वोमिटिंग करण्यासाठी बॅग दिलेली असते, तुम्ही त्यात करू शकता. पण कोण करणार एवढं सुंदर विमानामध्ये वोमिटिंग वगैरे.
मी करत नाही.
आणि अजून एक सांगायचं म्हटलं तर काय म्हणते, समोर साईडला जर तुम्ही बसत असाल किंवा समोर साईडचं तुम्ही तिकीट काढत असाल तर समोर साईडला हे तिकीट नेहमी महागच असतं. अडीच हजार द्यावं लागतं, जवळपास पाचशे सहाशे रुपये एक्स्ट्रा द्यावं लागतं.
पायलटच्या बाजूला
पायलटच्या बाजूला बसायचं जर म्हटलं तर तुम्हाला डायरेक्ट एक करोड बावन्न लाख तीनशे बहात्तर रुपये द्यावं लागतात. ते फक्त बस देतात, वापस काढून देतात घरी.
चालवायला
आणि चालायला बसायला लागलं तर तुम्हाला तीस लाख रुपये द्यावं लागतात. कसे इन्व्हेस्टमेंट करून शिक्षणात.
आणि एअर हॉस्टेसला फिरायचं.
आणि एअर सोबत घेऊन फिरायचं असेल तर ते त्याला पैसे लागत नाही, त्याला तुमचं टॅलेंट लागतं, तुम्ही कसं कन्व्हिन्स करता आणि फिरायला घेऊन जाता.
भाई आपका नॉलेज तो कमाल का है भाई का।
विंडो सीटसाठी तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस पे करावं लागतात, कारण की एवढं सुंदर व्ह्यू तुम्हाला तिथे दिसायला भेटतो. म्हणून विंडो साईडला तुम्हाला नॉर्मल तिकिटापेक्षा दोनशे ते अडीचशे रुपये एक्स्ट्रा पे करावे लागतात. आणि मी ह्या ज्या मिडल आणि मी ह्या ज्या मिडल वेवर बसलेलो आहे इथे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तिकीट भेटतं आणि विंडोला पण फ्री ऑफ कॉस्ट भेटतं. कारण की मध्यभागी कोण बघणार आहे आपल्याला मध्यभागी, इकडून इकडून ना इकडून एअर हॉस्टेस बघता येतात ना इकडून व्ह्यू बघता येतो, त्याच्यामुळे मध्यभागी सीट फ्री असतं. तुम्हाला विंडो सीटमध्ये बसण्या बसण्यासाठी एक्स्ट्रा चार्जेस पे करावे लागतात. पण आम्ही एक डोकं लावलं आहे, आम्ही एक घंट्याच्या फ्लाईटमध्ये अर्धा घंटा हा इकडून बसतो, अर्धा घंटा मी बसतो, त्याच्यामुळे आम्ही बऱ्यापैकी पैसे वाचवले.
बुद्धि बहुत तेज है तुम्हारी.
की तिकीट किती पडलं तर तिकीट हे आपल्याला पडलं आहे, आम्हाला पडलं चोवीसशे रुपये. असं जर तुम्ही ऑन बोर्ड तिकीट बुक करत असाल तुम्हाला हे दहा ते पंधरा हजार रुपये तिकीट पडतं. आणि आम्ही एक महिना आधी तिकीट बुक केलं होतं. तर आता प्रत्येकाला वॉटर आणि सप्लाय करणार आहे आणि आपण घेणार आहे, कारण की फुकटची गोष्ट कोणतीच सोडायची नाही, स्पेशली विमानातली, कारण की इतकं महाग असतं, फुकटचं पाणी वाटतंय ते ते सुद्धा प्यायचं आहे आपल्याला आता, कारण की फुकट काही सोडायचं नसतं भाऊ.
पाणी बी नाही.
आले की मी त्यांना पाणी माग, त्यांनी माझ्याकडे आले आणि मला दुर्लक्ष जरी केलं की मी तुम्हाला पाणी देत नाही तरी मी मागून घेणार आहे.
आई.
तुला घ्यायचं का?
तुम्हाला फ्रीमध्ये फक्त पाणीच भेटेल, दुसरं काही भेटणार नाही. तुम्हाला वाटत असेल की मध्ये बसल्यावर खूप भारी फील होतं, फील तर येतं चांगलं, पण ना आवाज हे जे तर इथे इंजिन आहे ना, आम्ही इंजिनच्या बाजूला बसलेलो आहे, तर इथं आवाज खूप येतो. तुम्ही आवाज मे बी ऐकू पण ऐकत पण तुम्हाला ऐकू पण येत असेल आणि कान पूर्ण कर्कश होऊन जातं, पूर्ण कानाला त्रास व्हायला लागतो, कान बंद पडायला लागतात.
काना बंद पडले.
ओके, आता लँडिंग होतीये, बघू शकता. लँडिंगसाठी किंवा मग टेकऑफसाठी हे जे विंग्स असतात ना, याचा खूप महत्वाचा रोल आहे. विंग्स जर काम करणं बंद झालं, आपलंच काम झालं समजून घ्या, कारण की विंग्स बघता तुम्ही आता खालच्या साईडला गेले, टेक ऑफ करताना ते वरच्या साईडला जातात. एवढं बारीक लक्ष कोणी देत नाही, पण मी ब्लॉगर ब्लॉगिंग करतोय तर गावठी ब्लॉगरमध्ये तुम्हाला असं एक ना एक डिटेल्समध्ये माहिती भेटेल तुम्हाला.
सगळं डिटेल मध्ये भेटेल.
आणि जे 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 लोक फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करताना त्यांना जर तुम्हाला ओळखायचं असेल तर तुम्ही लगेच ओळखू शकता. जे असं मोबाईल घेऊन बसता किंवा हे करता ते फर्स्ट टाइम असे, हा फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करणारा माणूस हा मोबाईलच असतो त्याच्या हातामध्ये, आणि जो खूप वेळेस ट्रॅव्हल करतो तो असं यांच्यासारखं झोपून राहतो.
जसं मी
मुंबईमध्ये मला भेदभाव दिसला नाही, जागीच झोपडपट्टी, जागीच मोठे मोठे बिल्डिंग आहे, जास्त की झोपडपट्टी स्पेशल वेगळा एरिया आणि बिल्डिंग्स वेगळा एरिया असं काही नाही आहे, सगळं जवळजवळच आहे. आता आपण हे लँडिंग करतोय. लँडिंग करताना ते सारखं सारखं का हलतोय हे पण का मला ते समजत नाही. हे बघ कसं हलतंय, लाकडाचं असल्यासारखं मोबाईल हलतंय, काय काय हलतंय.
भगवान बचा ले, वादा करते हैं पाँच सौ किलो बूंदी के लड्डू चढ़ाए।
शिवाजी महाराज टर्मिनलवरती थोड्याच वेळात लँड करत आहोत. तुम्ही बघू शकता हे एअरपोर्टच्या साईडला पूर्ण हा स्लम एरिया आहे.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. Maybe someday you'll have it your way. Maybe someday it'll all work out.
ज्या एरोप्लेनमध्ये बसले त्याच एरोप्लेनची बहीण तिथं उभी आहे, इंडिगो. इंटरनॅशनल एअरपोर्ट असल्यामुळे इथं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जागोजागी पावला पावलावरती तुम्हाला एरोप्लेन उभं उभं राहिलेलं दिसेल.
मुंबई एअरपोर्ट आल्यावर कळतं आपल्याला की किती जगात विविध प्रकारच्या फ्लाईट्स आहेत. इथून रोज खूप साऱ्या फ्लाईट्स टेक ऑफ होता, लँड होता. मिनटा मिनटाला फ्लाईट इथून टेक ऑफ होते आणि लँड होते. आणि एक आमचं एअरपोर्ट आहे, दिवसातून दोन फ्लाईट टेक ऑफ होता आणि लँड होता. कधी मुंबईला, दुसरीकडे कुठेच जात नाही. त्याच्यात भला भाव खाते. स्पाइस जेटचं विमान बघा किती भारी आहे. स्पाइस जेट हे टाटाने ॲक्वायर केलेलं आहे ना?
केवढं आहे ते?
नसलं तरी होच, कारण की स्पाइस जेट खरंच खूप भारी आहे. aeroplane लँड होतच हे असं बघता तुम्ही, गदर सुरू होती ती परत उतरण्यासाठी.
गदर सुरू होती परत.
तर आम्ही एकदम रिलॅक्स उतरणार आहे, आम्हाला काही गरज नाही एवढं असं करायची. आरामात जायचं आपलं, आपल्याला काही आपण काही इम्पॉर्टंट कामासाठी नाही आलेलो. तुम्ही बघू शकता विमानामध्ये सीट खूप छोटी छोटी दिलेली असतात, कारण की जास्त पॅसेंजर बसले पाहिजेत आणि तिकीट पण खूप महाग लावता. तुम्ही सीटाची साईज बघू शकता, एकदम छोटी छोटी असते. एखादा याच्यासारखा जाडजूड माणूस बसू शकत नाही या सीटावर. इंडिगो तुम्हाला पिकअप करण्यासाठी अशी एक बस पाठवते, इंडिगो नावाची. त्या बसमध्ये तुम्ही जाऊ शकता.
गजब बेइज्जती है।
इंडिगोची बस आहे, तिथं तुम्ही बसून आपल्याला ते आउटपर्यंत सोडतात. जसं आपलं हे aeroplane लँडिंगला टेक ऑफ करताना कशी आवाज करते, तसंच ही इंडिगोची बस पण आवाज करते. इंडिगोची सर्विस धंदा. खूप मोठा एअरपोर्ट आहे, इथं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला विमान बघायला भेटेल. Welcome to Chhatrapati Shivaji Maharaj International Airport, Mumbai. हे मुंबईचं एअरपोर्टवरती आपण आलोय. आल्या आलं तिथं एकदम रॉयल फील होतं आपल्याला. तुम्ही बघू शकता, एकदम छान प्रकारे मस्त फिलिंग येते. हे असं तुम्हाला कन्व्हेअरवरती आपण जिथे बॅग सोडली होती, हा इथे तुम्हाला बॅग आपली बघायला भेटेल. आपली बॅग आपल्याला भेटलेली आहे सुखरूपपणे.
भेटलेली आहे.
आणि हे एअरपोर्ट बघू शकता तुम्ही, एकदम लक्झरियस. इथं आलं एकदम असं लक्झरियस फील होतं. आणि इथं बॅग घेताना असं काही कोणाला विचारायची गरज नाही. आपला टॅग बघायचा, बॅग बघायचं, ओळखून उचलून घ्यायची, दुसऱ्याची कोणाची उचलायची नाही. मला काय म्हणायचं होतं, जेव्हा आपण इथं येतो, बॅग फिरत असतो आपण कोण आपण तर दुसऱ्याची एखादी बॅग उचलून घेतली, पलटी मारली तर काय करणार ते कळतं.
काय काय नाही करणार भैया.
तिकडे बघू शकता तुम्ही समोर ज्वेलरीज वगैरे तुम्ही त्या टायमिंग काही.
अरे.
अरे बा, तुम्हाला पाणी सुटलंय बघू. इकडे बघू, बघू शकता तो भाऊ उद्या सकाळपासून त्याचा एकही बॉटल विकली गेली नाही म्हणून तो आपल्याला नको, आपल्याला घ्यायची नाही.
घेतो का मग?
तिथं सहसा एअरपोर्टवरती खूप सारे लक्झरी सामान असतं आणि खूप महागही असतं, पण सहसा कोणी इथून परचेस करत नाही. तुम्ही बघू शकता सगळे येत आहे. तिकडे दाखवू एकदा मागं, सगळं येत आहे. कोणी ते सामान बघत नुसतं बघताय जाते माणसारखं.
भाऊ, घेते का खायला प्यायला आम्हाला?
स्टॉल आहे खाण्याला घेण्यासाठी इथं बरंच महाग आहे.
घेता का भाऊ?
इथं एक वा- समोसा घ्यायला गेला नव्वद रुपयाला समोसा भेटतो तोच. म्हणजे इथं जर तुम्ही शंभरची नोट दिली तर तुम्हाला फक्त दहा रुपये दहा रुपये वापस भेटतात. आणि तेच आपण इथून पुढे पाच मिनिटं बाहेर गेलो, शंभरची नोट दिल्यावर तुम्हाला नव्वद रुपये वापस भेटतात. बाहेर फक्त दहा रुपयाला समोसा, इथं नव्वद रुपयाला. मला असं वाटतं दोन मिनिटं भूक थांबून राहायला काही हरकत नाही. बाहेर जाऊन आपण अं, एकाच्या वाटी दहा समोसे खाऊ दहा रुपयाचे. तुम्ही बघू शकता हा एअरपोर्ट आहे. इथे आपला भारत आता गरीब राहिला नाही आहे, कारण एअरपोर्टवर सुद्धा बस स्टँड सारखी गर्दी आहे. अं, म्हणजे जेवढे पूर्ण लोक हे पूर्ण पूर्ण अं, विमानाने प्रवास करणारे आहे. आणि पूर्वीचा काळ होता की एअरपोर्ट सुनसान असायचं, फक्त पैशावाले लोक जायचे, पण आता तसं काही नाही आहे. आता एअर बस स्टँडपेक्षा एअरपोर्टवर जास्त गर्दी आहे. तुम्ही बघू शकता खूप सारे लोक डेली एअरपोर्टने प्रवास करतात आणि एअरपोर्टने नाही, विमानाने प्रवास करतात.
बे साले.
डायरेक्ट आपण आता रिक्षा स्टँडकडे आलोय मागच्या साईडला. ऑलरेडी आपल्याला अ, रिक्षा स्टँडकडे नव्हतं यायचं, समोरून जायचं होतं. आता नवीन असल्यामुळे मला पण काही समजत नाही कुठे जायचं, बघू आपण. असं आपण अ, आता विमानतळाच्या बाहेर पडलोय. बाहेर पडल्यावरती असा एकदम मस्त छान नजारा बघायला भेटतो. बघू शकता तुम्ही, एअरपोर्टच्या बाहेर आल्यावरती हा नजारा आहे आणि ते रिक्षा स्टँड. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Oh, light me up with a bright smile on now. Leave me in the dark, don't won't get lost now. To the moonlight, eyes you.